गुळाचा पाक न बनवता अगदी सोपी आणि झटपट होणारी अशी तिळगुळाची खुसखुशीत वडी आज मी इथे बनवलेली आहे. त्यासाठी सर्वात पहिले मी इथे कच्चे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि मग ते थंड व्हायला ठेवलेले आहेत. त्यानंतर पांढरे तीळसुद्धा मी भाजून घेतले, त्याचबरोबर भाजून घेतले सुकं किसलेलं खोबरं आणि आता ते सुद्धा थंड करायला ठेवलेलं आहे. शेंगदाण्याची टरफलं वेगळी करून त्या शेंगदाण्यांचं एक जाडसर असं कूट बनवून घेतलं. त्याचप्रमाणे आपण जे तीळ भाजून ठेवले होते त्यापैकी अर्ध्या तिळाचं सुद्धा मी कूट बनवून घेतलं. त्यानंतर सर्व जे जिन्नस होते एकत्र करून घेतले. त्यामध्ये घातली वेलची पूड, सुंठ पूड आणि त्याचबरोबर घातलं थोडंसं जायफळ. ह्याची डिटेल रेसिपी मी माझ्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर शेअर केलेली आहे. तर तुम्ही ह्या संक्रांतीला हे खुसखुशीत तिळगुळ वडी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची रेसिपी कशी झाली. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रितिका सावंत किचनला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये एका मस्त चविष्ट रेसिपीबरोबर.